Hello friends, welcome to Divya's blog. आज मी बनवत आहे 1 किलो गाजरचा हलवा. त्याच्यासाठी घेतलं आहे 1 किलो गाजर किसून, खवा 50 ग्रॅम, काजू बदाम 2 चम्मच घी, दूध, इलायची पावडर. आता आपण गॅस चालू करून घेऊया. त्यात 2 चम्मच घी टाकू. आता आपण 2 चम्मच घी टाकला आहे. तूप तापलं की आता आपल्याला त्यात गाजर घालायचं आहे. मीडियम फ्लेमवरती गाजर चांगलं 5 ते 6 मिनटं परतून घ्यायचं आहे तुपात. गाजर मस्त तुपात परतून घेतले 5 मिनटं. आता त्यामध्ये दूध टाकायचं. मी इथे 1.5 ग्लास दुधाचा वापर करत आहे. 15 एक मिनटं अजून हे शिजू द्यायचं. दूध जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत. दूध टाकताना गॅस लो फ्लेमवर केलेला आहे. अधूनमधून प्लेट काढून चेक पण करा, नाहीतर गाजर खाली चिपकू शकतो. दूध मस्त आटलंय आता. आता आपण यामध्ये साखर टाकूया, खवा, इलायची पावडर आणि काजू बदाम घेतले ड्रायफ्रूट्समध्ये. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून 5 मिनटं एक चांगलं शिजू द्यायचं. आपला हलवा तयार आहे. सुंदर असा कलर आला आहे. आता आपण त्याला बोलमध्ये सर्व करून घेऊया. आपला गाजर हलवा रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.